मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव नरवणे रस्त्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली होती. खडीकरण करून चालू काम अनेक महिने बंद झाले होते. त्यामुळे रस्त्यावर खडी उचकटून मोठमोठे खड्डे पडायला लागलेत. काम संथगतीने चालू असल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावर मायभूमी न्यूजने अनेक वेळा आवाज उठवला होता. गेली 5 दिवस झाले डांबरीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून रस्ता चकाचक बनल्याने ये जा करणाऱ्या प्रवासी तसेच स्थानिक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. कातरखटाव नरवणे रस्त्याला गेली 30 ते 40 वर्ष रस्ता खराब असा ठपका पडला होता. दळणवळण करणाऱ्या लोकांना याचा रात्री अपरात्री अपघातामुळे नाहक त्रास सहन करावा लागत होता. गेल्या वर्षी 2024ला माण खटावचे आमदार तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते रस्त्याच्या भूमिपूजनाचा नारळ फुटला आणि काही दिवसात मोजणी होऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात गती मिळाली होती. खडीचा पहिला कोट पडला आणि कामाने संत गती पकडल्याने ये जा करणाऱ्या वाहनांमुळे खडीची अक्षरशः चाळण झाली होती. रात्रीच्या अंधारात दुचाकी गाड्या घसरून पडत होत्या. या प्रकारामुळे प्रवासी वर्ग आणि स्थानिक ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे या मार्गावर रात्री अपरात्री येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. तरी संबंधित प्रशासनाने या रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन काम सुरू करून डांबरीकरण चकाचक केल्याने अपघाताचे प्रमाण कमी होईल आणि प्रवासही सुखकर होणार असे दिसून येत असल्याचे प्रवासी तसेच स्थानिक नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान कातरखटाव चौक ते ओढ्यावरील पुलाचे काम 2 ते 3 दिवसात सुरू होईल असे सांगण्यात आले आहे. तरी लवकरात लवकर काम पूर्ण करावं अशी मागणी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमधून होत आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. कातरखटाव नरवणे रोडचा रस्ता एक 8च दिवसात डांबरीकरण झाला असून याचे प्रशासनाने दखल घेतली, कारण नुकतेच या माध्यमातून आवाज उठवण्यात आला होता. रस्त्यात सगळी खडी उचकटली होती. तर आता तुम्ही नरवण्यास ना आला, हा म्हणजे कम्प्लिटली आता हे डांबरीकरण झालेलं आहे, मग जवळजवळ रस्ता झालेला आहे.
हां. हो, झालं.
गाव कुठलं तुमचं?
गाव आमचं चितळे आहे.
चितळी. म्हणजे तुम्ही इकडं नरवण्याला गेला होता का?
नरवण्याला गेलो होतो. हां.
म्हणजे येता येता तुम्ही आपलं नरवणे मार्गे आला, म्हणजे जवळपास डांबरीकरण झालेलं आहे असं तुम्हाला दिसून आलं.
नरवणे मार्गे आलो. हां. झालेलं आहे, झालं.
मग काय आता गाडी चालवताना काय वाटतं तुम्हाला आता?
काय झालं आहे, रोड पूर्ण असा हे झालेला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही गाडी चालवताना.
अच्छा, मग ह्याच्या अगोदर तुम्ही येऊन गेला होता का इकडे खडी?
याच्या अगोदर आलो होतो एक वेळ.
त्यावेळी खडी वगैरे अशीच विस्कटली होती.
हां, खडी जरा निघली होती, विस्कटलेली होती.
अच्छा, म्हणजे आता कसं वाटतंय?
आता जरा वाटते चांगलं.
जरा रस्ता बरा झाल्यामुळे प्रवास.
रस्ता बरा असल्यामुळे या प्रवासाला जरा टाईम लागत नाही आता.
प्रवास सुखरूप आणि ॲक्सिडेंट होण्याची शक्यता कमी आहे.
ॲक्सिडेंट म्हणा होण्याची जरा शक्यता कमी आहे आता. हां.
अच्छा, काय सांगाल तुम्ही शिंगाडवाडीची?
हां, शिंगाडवाडी.
काय रस्ता झाला आता काय?
जरा व्यवस्थित झालं आहे आता काम पण होत आले, म्हणजे साईड पट्टी आता भरायच्या बाकी होते तेवढ्या आता चालू आहे ते पण.
बरं, ते पण चालू आहे आता.
हां, शिंगाडवाडीपाशी.
कुठल्या ठिकाणी चालू आहे आता? चालू आहे का? अच्छा अच्छा. बरं, आता म्हणजे आपल्या कातरखटाव ओढ्यावरचं तिथून रस्ता चौकापर्यंत राहिला आहे, त्याच्यासाठी काय तुम्ही हे कराल?
हो. काय ते सर्व जनता करेल तेच आपण.
हां,
सर्व जनता करेल तेच आपण आता काय.
अच्छा, प्रशासनाने जरा लवकर काम सुरू करावं असं वाटतंय तुम्हाला?
हां, बरोबर केलं पाहिजे. हां.
अच्छा, ठीक आहे.
त्यांना विचार रस्त्याचं काम कसं काय होतं वगैरे विचार. दोरगेवाडी करायला गुळगुळी झाले.
गाव कुठलं?
दोरगेवाडी.
दोरगेवाडी. रस्त्याचं काम कसं काय झालं आता?
रस्ते चांगलं झालंय.
चांगलं म्हणजे
मस्त झालं.
अगोदर कसं होतं?
अगोदर काय मोटरसायकल जात नव्हती.
जात नव्हती, काय व्हायचे खड्डे.
हा, खड्डे सगळं.
आता फायनल कोट झाला.
आता चांगला झाला, मस्त झालं.
अच्छा अच्छा अच्छा.
बाई, पण रुंदीकरण कमी कसं झालं हो?
हे रुंदीकरण आता कसं आहे, जसं हे रस्ता साईडचे असतात ग्रामीण भागातले, खेड्यापाड्याला जाणारे, त्या पद्धतीने ते एस्टिमेटप्रमाणे रस्ते असतात.
असं नाही. असं चालेल.
अच्छा, काय सांगाल, गाव कुठलं?
डांबेवाडी.
डांबवाडी.
हा,
मग रस्त्याचं फायनल कोट डांबरीकरण झालं आहे, कसं काय वाटते आता?
रस्ता बरा झाला पण रुंदी नाही, डबल गाडी बसत नाही.
डबल गाडी बसत नाही, रुंदी नाही, रुंदी पाहिजे.
हा हा, रुंद पाहिजे.
मग साईड पट्ट्या होतील की?
हा, होतेल्या तर होतेल्या, पण आता आहे ना, परवा दिवशी एक पडला त्यात या इथं.
कुठं? इथं? काय सांगता,
हा, मीच होतो मागं, मी होतो, तो असा गेला, ते चिकाटला ह्याला, ते पडला.
तुमच्या पुढंच पडला?
गाडी बसत नाही, ट्रक आल्यावर बसेल का इथं?
अरे बाप, आत्ता आहे जरा गडबडच आहे म्हणायचं.
नाही बस. मग आता गडबड आहे ते बघा आता काय, तुम्ही पडणार आहे, मी पडणार आहे.
तुम्ही डांबवाडी.
डांबवाडी रस्ता अरुंद झाला पाहिजे, तर मोठा पाहिजे होता.
होय, थोडा मोठा
अच्छा अच्छा अच्छा.
रोड चांगलं झाले, काम चांगलं आहे, फक्त मोठा रोड पाहिजे.
आणि 3 फूट रस्ता काम चांगलं झालं.
साईड पट्ट्याचं काम सांगितलं आहे त्यांनी, साईड पट्ट्याचे काम होतील, साईड पट्ट्याचे घ्या करून कामं लवकर, प्रशासनाच्या मागे लागून.
हा, नाहीतर कसं होतं, डबल वाहन बसत नाही, डबल वाहन बसना.
साईड पट्ट्या झाल्यानंतर बसतील वाहनं, काय अडचण नाही.
हो, मग बसते, मग काम चांगलं.
साईड पट्ट्या. तर आता तुम्ही म्हणताय आता हे फायनल कोट झालेलं आहे, तर आता साईड पट्ट्या कधी होतील?
साईडपट्टे फायनल कोट झाल्यानंतर पावसाच्या टायमिंगला.
अच्छा, आणि कातरखटाव ते वड्यापासून चौकापर्यंत ते काम कधी सुरू होणार?
पाऊस ते ब्रिजचं काम एक 2-3 दिवसानं होईल चालू.
2-3 दिवस चालू होईल असं तुम्ही म्हणताय.
2-3 दिवसानं. हां.
अच्छा अच्छा अच्छा. तर बऱ्यापैकी इथं आता तुम्ही म्हणजे तुम्ही इथं हे काय म्हणजे civil म्हणजे Side engineer म्हणून का पाहताय काम?
Civil engineer, site engineer.
अच्छा अच्छा. तर आता हे ह्या कातरखटावपासून नरवण्यापर्यंत फायनल कोट किती किलोमीटर?
फायनल कोट होतं हे 7400 आहे.
7400.
7400 आहे, तर त्यातलं आपलं 350 मीटर राहिलं आहे सुरुवातीचं. ते ब्रिजचं काम झालं की हां, वड्यापर्यंत
सुरुवातीचं. हां, म्हणजे चौकापासून वड्यापर्यंत. ब्रिजचं काम तुम्ही म्हणता 2-3 दिवसात सुरू होईल.
हां, 2-3 दिवसात चालू होईल ते.
अच्छा, ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.